सकाळच्या घाईमध्ये रसाभाज्या किंवा ग्रेव्हीच्या भाज्या करायचं म्हटलं तर पूर्वतयारीला जास्त वेळ जातो. म्हणूनच आज आपण असं वाटण तयार करतोय की एकदा केलं की फ्रीजमध्ये 10 ते 15 दिवस आरामात टिकते. त्याला अजिबात आंबट वास लागत नाही आणि छान असं टिकून राहतं. त्यापासून आपण बऱ्याच रसाभाज्या आणि नॉनव्हेजसुद्धा करू शकतो. त्यामुळे सकाळची घाई असेल किंवा ऑफिसमधून थकून आल्यावर पटकन स्वयंपाक करायचा असेल किंवा कुठल्याही पूर्वतयारीशिवाय तुम्ही पटकन स्वयंपाकाला लागू शकता. एकच वाटण आणि बऱ्याच भाज्या म्हणजेच काय तर वाटण एक, भाज्या अनेक. नमस्कार, मी Suchita, Suchita's Kitchen and Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण 10 ते 15 दिवस टिकणारे वाटण करतोय. हे वाटण असेल तर तुमचा फक्त वेळच वाचत नाही तर तुमच्या भाजीला रंग, रूप, चव अगदी सगळं छान येतं, दाटसरपणा पण छान येतो. त्यामुळे हे वाटण जर अगोदरच तुमच्याकडे तयार असेल तर तुम्ही नॉनव्हेजचा सुद्धा स्वयंपाक एका तासात करू शकाल. चला तर मग साहित्य बघूया आणि लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यावर घेऊया 1 टेबलस्पून धने, 1.5 टेबलस्पून जिरे, 6 ते 7 लवंग, 2 तमालपत्र आणि 1 टेबलस्पून मगजबी. मगजबी घेतल्याने भाजीला दाटसरपणा येतो. 80 ग्रॅम तीळ. आता हे सर्व मध्यम गॅसवर 1 ते 2 मिनिटांसाठी भाजून घेऊ. लवंग आणि तमालपत्र यामध्ये टाकल्यामुळे या दोन गोष्टीमुळे आपल्या मसाल्याला एक मस्त अशी चव देतात. आता मसाले चांगले भाजले आहेत. तीळ बघा चटचट उडायला लागलेत. याला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता 2 टेबलस्पून डाळ घेऊया. हे डाळ आपण अगदी मंद आचेवर अगदी थोड्या वेळासाठी गरम करायचे आणि वाटणामध्ये जर डाळ घेतल्याने रश्श्याला दाटसरपणा छान येतो.
आता डाळ गरम करून झालं आहे, हे आता प्लेटमध्ये काढून घेऊ. कढईमध्ये आता सुके खोबरे बारीक चिरून 330 ग्रॅम घेतले आहे. हे मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचं. खोबरं बघा मंद आचेवर तांबूस रंग येईपर्यंत छान असे भाजले आहे. आता गॅस बंद करूया आणि खोबरं प्लेटमध्ये काढून घेऊ. कढई गरम झाली आहे. आता त्यामध्ये कांदा भाजूया. कांदा भाजताना त्यामध्ये तेल घालायचे नाही, आधी असाच कोरडा भाजायचा, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. कांदा बघा आता तांबूस रंग येईपर्यंत छान भाजला आहे. आता या स्टेजला टमॅटो घालायचा. टमॅटो चांगला पिकलेला घ्यायचा, म्हणजे त्या वाटण्याला आंबटपणा येत नाही. आणि जर तुम्ही याच्यातल्या बिया काढल्या ना, मग टमॅटोचा आंबटपणा पण जास्त उतरत नाही. टमॅटोसुद्धा चांगला मऊ पडेपर्यंत कांद्यासोबत भाजून घेऊ. आता यामध्येच लसूण घालू. इथे मी 250 ग्रॅम लसूण घेतला आहे आणि 1 टेबलस्पून आलं यामध्ये घालायचे. हे सर्व एकत्र भाजून घ्यायचे. कांदा टमॅटो बरोबर लसूण आलं भाजून घेतले तर कांदा टमॅटोला जे पाणी सुटतं ना, त्या पाण्यामध्ये लसूण आलं छान भाजले जातात आणि मऊ पडतात. त्यामुळे वाटण करताना आलं लसूण लगेच वाटले जातात. आता हे सर्व 5 ते 6 मिनिट भाजून घेऊ. टमॅटो आलं लसूण सुद्धा कांद्याबरोबर छान भाजलेला आहे. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊ, मग पूर्ण गार करून घेऊ. तर आता भाजून घेतलेले सर्व जिन्नस गार झालेत. सुरुवातीला आपण कोरडे भाजलेले मसाले आणि डाळ घेतलेलं याला पाणी न घालता बारीक वाटून घेऊ. तर बघा याला आता बारीक करून घेतलं आहे. आता हे काढून घेऊ. खोबरे पण चांगले गार झाले आहे. हे आपण मिक्सरच्या भांड्यामधून पाणी न घालता बारीक करून घेऊ.
खोबरे पण बघा बारीक वाटून घेतले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेले ओले जिन्नस वाटून घेऊयात. तर मी हे दोन दोन बॅचेसमध्ये बारीक वाटून घेते. आता पहिली बॅच वाटून घेतली. दुसऱ्या बॅचमध्ये अर्धा कप कोथिंबीर घालू आणि हे आता वाटून घेऊ. सगळे जिन्नस वाटून घेतले आहे. आता त्याच कढईमध्ये सर्व जिन्नस तेलामध्ये भाजून घेऊ, म्हणजे ते 10 ते 15 दिवस वाटण टिकून राहते आणि त्याला वाससुद्धा येत नाही. तर या वाटणाला आपण तेल जास्त वापरतोय, कारण एकतर आपण जास्त प्रमाणात वाटण तयार करतोय आणि तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आता तेल गरम झाले आहे. आता सुरुवातीला ओले बारीक केलेले वाटण यामध्ये घालू आणि तेलामध्ये परतून घेऊ. 1 ते 2 मिनिट तेलामध्ये भाजून घेऊ. 2 मिनिटांनी छान भाजले आहे. आता यामध्ये सुके वाटण घालू आणि मिक्स करून घेऊ. आता यामध्ये तेल घेऊ. इथं मी ग्रेव्ही भाजण्यासाठी 1 कप तेल घेतले आहे. सुरुवातीला मी थोडे तेल घेऊन ओले वाटण भाजून घेतले. आता यामध्ये सगळे तेल घालून ही ग्रेव्ही भाजून घेऊ. आता हे सर्व 4 ते 5 मिनिट भाजून घ्यायचे. या ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही भाजून घेऊ. आणि यामध्ये आता अर्धा टीस्पून मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळे काय होतं, वाटणाला वास लवकर येत नाही. आता हे सर्व मिक्स करून 4 ते 5 मिनिटं भाजून घेऊ. आता 5 मिनिटांनंतर बघा सगळे मसाले या वाटणामध्ये मुरलेले आहेत आणि बघा या वाटणाला तेल पण सुटलेले आहे. आता हे वाटण तयार आहे. रंग आणि टेक्स्चर बघा किती सुंदर आलेला आहे. आणि हे वाटण संपूर्णपणे थंड झाले की मगच हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही 14 ते 15 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्हाला वापरायचं आहे तेव्हा तुम्ही तासभर आधी काढून नॉर्मल टेम्परेचरला आणून मग तुम्ही वापरू शकता. तर यापासून आपण कोणकोणत्या भाज्या करू शकतो, तर यापासून तुम्ही कोणत्याही प्रकारच्या रस्सा भाज्या आणि ग्रेव्हीच्या भाज्या करू शकता. त्याचबरोबर तुम्ही नॉनव्हेजला सुद्धा हे वाटण वापरू शकता. आजची ही रेसिपी करून बघा, कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपी नेहमी बघता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.